हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज पण व्हिडिओ खूप खास आहे, शेवटपर्यंत बघा. आणि कालचा पण व्हिडिओ खूप छान झाला आणि तुमचा चांगला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ पण खूप खास आहे आणि तुम्हाला दिसत असेल, काहींनी ओळखलं असेल, काहींना नसेल माहीत, काहींना नवीन असेल. सो मी हा व्हिडिओ घेऊन आले, तो सगळ्यांनी बघावा आणि मस्त आहे आणि खायचाच प्रकार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता श्रावण चालू आहे आणि हा मोस्टली पदार्थ आहे पातोळे. सो पातोळे हे जास्ती श्रावणात तयार म्हणजे बनवले जातात, कारण की आपण जी हळदीची पानं वगैरे म्हणजे हळद जी लावतो ती ह्याच म्हणजे पाऊस जेव्हा चालू होतो जून जुलै दरम्यान ही लावली जाते हळद आणि हळदीची जी पानं येतात त्यांपासून ही आपण पातोळे तयार करतो. तर हे आहेत आपले पातोळे, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि आज ना मी ह्याचीच तुम्हाला थोडीफार माहिती सांगणार आहे, रेसिपी सांगणार आहे. एकदम सोपी आहे आणि तुम्ही आत्ता करू शकता, कारण की आत्ता ह्या सीझनमध्ये केळीची पानं, आपले केळीची पण पानं उपलब्ध असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले ह्याची पण हळदीची पण पानं तुम्हाला मिळतील आधी. आणि ही जी पद्धत आहे आणि हे जे पातोळ्यांचं जे नाव आहे किंवा हा जो पदार्थ आहे हा खूप आधीपासून अस्तित्वात आहे. आणि आत्ता ज्यांना ज्यांना माहिती आहे, जे खूप आधीची जी लोकं आहेत ती लोकं करतात, त्याच्यामुळे खूप मस्त लागतो हा पदार्थ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही पण करू शकता की तुमच्याकडे जर हळदीची पानं नसेल तुम्ही केळीच्या पानात करू शकता, केळीच्या पानातसुद्धा केले जातात. दुसरी मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला काकडीचे वडे माहिती असतील, जे काकडींच्या वड्यांसाठी आपण जे पीठ बनवतो ना ते पीठ पण वापरून तुम्ही हे पातोळे तयार करू शकता. म्हणजे सोपी आहे ती पण पद्धत. केळीच्या पानावरती लोकं आधी हे असं सगळं करायचे आणि खूप मस्त लागतात हे पातोळे. आणि हे जे आता आहेत ते ह्याच्यामध्ये बनवलेले आहेत, आपले हळदीची पानं आहेत, तुम्ही बघू शकता हळदीची पानं आहेत आणि मस्त असे. सो आता आपण स्टार्ट करूया. मी तुम्हाला सांगते, एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही पण तयार करू शकता एकदम. आणि आजकाल यूट्यूबवरती पण बरंचसं तुम्हाला बघायला मिळेल, म्हणजे जे काय आपल्याला करायचं असेल, कुठलीही रेसिपी बघायची असेल तर यूट्यूबवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही जाऊन तिथे पण बघू शकता. कारण की प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी आहे, प्रत्येकजण वेगवेगळी पद्धतीने पातोळे तयार करतं. तर आमची पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवते. सो सगळ्यात मेन आधी आपण ना हळदीची पानं काढून घ्यायची असतात. हळदीची पानं काढून नंतर चांगली धुवून वगैरे घ्यायची, त्याच्यानंतर दोन तुकडे करायचे. आता हे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ह्याचे हे खरं तर हे अर्धा अर्धा आहे, म्हणजे जे पान आहे त्याचा अर्धा भाग आहे आणि हा अर्धा, असे हे दोन म्हणजे एका पानाचे दोन तुकडे केलेले आहेत. सो तुम्हाला जर एका पानावरती बसवायचे असेल तसं पण तुम्ही बसवू शकता, असं काही नाही. त्यानंतर जे आपण मोदक बनवतो त्याच्यामध्ये जे सारण बनवतो त्याच प्रकारचं म्हणजे तेच सारण आपल्याला बनवायचं. त्याच्यामध्ये तुम्ही गूळ, आपलं खोबरं, त्याच्यानंतर वेलची, त्याच्यामध्ये तुम्हाला जर काजू, बदाम, पिस्ता जे काही टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता. ते असं सारण बनवू शकता. जे आपण मोदकांना बनवतो जे सारण तेच सारण बनवायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला मी उघडून दाखवते. सो इथे मी ना ओपन करून दाखवले, हे बघा, हे आपला पातोळे.
बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जे सारण आहे ते आत आहे आणि हे वरती काय आहे. तर वरती हा जो लेअर आहे तो आहे आपल्या विशिष्ट असा एक लेअर आहे, तो म्हणजे हाच. आता हा लेअर कशापासून बनला आहे तेच मी तुम्हाला सांगते. हा लेअर आहे तो आपल्या मैदा आणि रवा मिक्स करून, रवा आणि पाणी हे 2-3 पदार्थ मिक्स करून आपण हे बनवलेलं आहे. म्हणजे कसं असतं, जसं आपण मोदकांसाठी तांदळाचं पीठ कसं उकडवतो त्याचप्रमाणे हे पण आहे. तुम्ही ते पण पीठ वापरू शकता, म्हणजे पीठ वापरून पण पातोळे करू शकता आणि हे पण करू शकता. पण सगळ्यात बेस्ट म्हणजे पीठ वगैरे उकडवण्यापेक्षा तुम्ही असं करू शकता की मैदा घ्यायचा, मैद्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही रवा मिक्स करायचा आणि रवा मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून ते मिश्रण तयार करायचं. त्याच्यानंतर सरळ आपण जे हे पान आहे त्या पानाला एका साईडने लावायचं किंवा दोन्ही साईडने तुम्हाला जसं जमेल तसं दोन्ही साईडने असं लावायचं आणि नंतर त्याच्या आतमध्ये ना सो म्हणजे आपला हा जो बनवलेलं जे सारण आहे ते टाकायचं आणि पूर्ण असं बंद करून घ्यायचं आणि नंतर तुम्ही हे उकडायला टाकू शकता. जसे आपण मोदक उकडतो त्याचप्रमाणे हे पण उकडवायचं आहे. आणि हा मोस्टली पदार्थ आहे ना श्रावण महिन्यातच केला जातो. नागपंचमीला हा पदार्थ केला जातो, याचं महत्त्वच आहे. पातोळ्यांचे नागपंचमीच्या दिवशी हे केले जातात आणि आम्हीसुद्धा नागपंचमीच्या वेळी केलेले आहेत. तुम्ही माझ्या जर चॅनलवरती तुम्ही जर मला फॉलो करत असाल तर माझ्या चॅनलवर तुम्ही बघू शकता शॉर्टमध्ये बरेचसे मी टाकलेले आहेत शॉर्ट. त्याच्यामध्ये हे पातोळ्यांचं आहे, रेसिपी वगैरे आहे, कसं काय केलं आहे त्याच्यामध्ये फक्त ना जे कसं केलं आहे ते तुम्ही बघितलं असाल, पण आता मी तुम्हाला त्याची रेसिपी सांगते. त्या रेसिपीनुसार जर तुम्ही केलं तर पातोळे खूप चांगले होतील. आणि ही कोकणातली खूप आधीपासून म्हणजे चालत आलेली एक पाककृती आहे आणि हा सीझन आहे श्रावणामध्येच याचं महत्त्व आणि श्रावणामध्येच ही जास्त हा पदार्थ जास्त केला जातो. तर तुम्ही पण करू शकता. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मिश्रण ह्याचं तयार करायचं आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सारण तुम्ही बनवायचंच आहे. नंतर जे पानांना जे लावायचं आहे सारण त्याच्यामध्ये मैदा, तुमचा रवा आणि पाणी ॲड करून ते तुम्ही सरळ असं ह्याला लावायचं आपल्या पानांना. त्याच्यानंतर सारण भरून वरून एक दुसरं पान आहे ते असं बंद करायचं आणि उकडायला लावायचं आहे. तर अशी आपली ही रेसिपी आहे, शॉर्ट अँड स्वीट एकदम. आणि तुम्ही बनवू शकता. जरी तुमच्याकडे केळीची आपल्या केळीची म्हणते हळदीची पानं नसेल तर तुम्ही केळीची पानं वापरू शकता. असं काही नाही की हळदीचीच पानं पाहिजे. पण एक आहे, हळदीचा जो स्मेल आहे तो खूप छान आहे आणि पूर्ण ह्या पातोळ्यांमध्ये उतरतो स्मेल तो, कारण की हे वाफवले जातं, त्याच्यामुळे ह्याच्यामधलं जे काही आतला जो अर्क आहे तो सगळ्या आपल्या पातोळ्यामध्ये उतरला जातो. खूप मस्त लागतात हे पातोळे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे असं पूर्ण येतं.
हे बघा. सो हे आता आपले असे पातोळे आहेत आणि खूप चविष्ट लागतात आणि हळदीचे तर खूपच चांगले लागतात, कारण की हळदीचा जो वास आहे तोच खूप भारी लागतो. तुम्ही साधं तुमच्या आजूबाजूला म्हणजे कोकणात तर आता हळद तर लावलेलीच आहे. जर तुम्ही एखादं जरी पान असं हे करून जर असं चुरगळून वास घेतलात तरी खूप मस्त वास येतो. तर हे आहेत असे पातोळे आणि पातोळे ह्या सीझनलाच बनवले जातात, कारण की आपल्याकडे हळदीची जी लागवड असते ती पावसामध्ये केली जाते आणि हळदीच्या पानांपासून हे बनवले जातात पातोळे. तर आमच्याकडे ह्याच्यामध्ये आम्ही बऱ्याचदा बनवले आहेत पातोळे. तर म्हटलं की आज तुम्हाला पण आमच्या कोकणातली एक पद्धत दाखवावी, कशी करतात, काय करतात. जर तुम्हाला कळालं नसेल की कसं बनवायचं काय, तर माझे जे शॉर्ट आहे त्या शॉर्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की कसं ते लावायचं पानांना, कसं ते सारण भरायचं, मग कसं फोल्ड करायचं, फोल्ड केल्यानंतर कसं ते आपण उकडायला टाकतो. उकडण्याची पद्धत सोपी आहे, तुम्ही मोदक केलेच असाल तर हे पण सेम आहे, फक्त मोदकांच्या जागी हे पातोळे आहेत, एवढंच फरक आहे, बाकी काय नाही. आणि जसं तुम्ही सारण करता मोदकांसाठी त्याचप्रमाणे करायचं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि खूप मस्त लागतो हा पदार्थ. आणि जे कोकणात राहणारे आहेत त्यांना माहिती आहे, ते करतात, ते करून खातातसुद्धा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ही खूप जुनी पद्धत आहे, म्हणजे हा जो पदार्थ आहे तो खूप आधीपासून चालत आला आहे, आपल्या आधीच्या पिढींपासून चालत आहे. म्हणजे आपल्या आजी असतील, आजोबा असतील, त्यांच्या पण आधीपासून हे सगळं चालत आलं आहे. तर तुम्ही पण बनवा आणि आस्वाद घ्या. आणि हा सीझन आहे, सो तुम्हाला हळदीची पानं कोकणात आल्यावर कुठेही मिळतील. सो पदार्थ बनवू शकता तुम्ही. आणि मग जर तुम्हाला वेगळी पद्धत वापरायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीचा पण वापर करू शकता, तसं पण बनवू शकता. सर हे बघा, हे आपले आहेत मस्त असे पातोळे, तुम्ही बघू शकता, हे बघा, आणि खूप चविष्ट लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आपल्या शरीरासाठी पण खूप चांगले आहेत, म्हणजे प्रोटीन्स, विटॅमिन्स सगळे आहेत ह्याच्यामध्ये. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.